सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सहाशे एकोणचाळीस. मोकळे मन रसाळ वाणी याची गुणी संपन्न. मोकळे मन रसाळ वाणी याची गुणी संपन्न. लक्ष्मी ते ऐशा नावे भाग्य ज्याचे तरी त्याने. लक्ष्मी ते ऐशा नावे भाग्य ज्यावे तरी ज्ञाने. नमन ते नम्रता अंगी नेगी रंगी पालट. नमन ते नम्रता अंगी नेगी रंगी पालट. तुका म्हणे त्यांच्या नावे घेता व्हावे संतोषी. तुका म्हणे त्यांच्या नावे घेता व्हावे संतोषी. मोकळे मन रसाळ वाणी याची गुणी संपन्न. लक्ष्मी ते ऐशा नावे. अर्थ सद्गुणी भाग्यवान लोकांबद्दल महाराज म्हणतात, ज्याचे मन कपटरहित आहे, मोकळे आहे, वाणी पण रसाळ व हितकर आहे, त्यालाच लक्ष्मी आणि ऐश्वर्य असे म्हणतात. त्याच्या जगण्याचा खरा अर्थ आहे. सतत नमन करण्याची नम्रता त्याच्या अंगी असते. ती नम्रता कधी बदलत नाही. मी तर म्हणतो की अशा लोकांचे नुसते नाव घेतले, स्मरण केले तरी मनाला मोठा संतोष होतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सहाशे चाळीस. शेवटची विनवणी संतजनी परसावी. शेवटची विनवणी संतजनी परिसावी. विसर तो न पडावा माझा देवा तुम्हाशी. विसर तो न पडावा माझा देवा तुम्हाशी. पुढे फार बोलो काही अवघे पायी विदित. पुढे फार बोलो काही अवघे पायी विदित. तुका म्हणे पडलो पाया करा छाया कृपेची. तुका म्हणे पडलो पाया करा छाया कृपेची. शेवटची विनवणी संतजनी परिसावी. अर्थ महाराज संतांच्या ना विनवणी करतात. माझी अखेरची विनवणी संतांनी ऐकावी. ती म्हणजे माझा विसर देवाला आणि देवाचाही कधी पड लाही कधी पडू नये. याच्या पुढे अधिक काय बोलू? तुम्हाला सारे काही कळत आहे. मी तुमच्या पाया पडलो आहे. मजवर दयेची सावली करा. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सहाशे एक्केचाळीस. करीतो कवित्व म्हणाल हे कोणी. नव्हे माझी वाणी पदरीची करीतो कवित्व म्हणाल हे कोणी. नव्हे माझी वाणी पदरीची. माझी हे युक्तीचा नव्हे हा प्रकार मज विश्वंभर बोलवितो. माझी हे युक्तीचा नव्हे हा प्रकार मज विश्वंभर बोलवितो. काय मी पामर जाणे अर्थभेद वदवी गोविंद तोची वदे. काय मी पामर जाणे अर्थभेद वदवी गोविंद तेची वदे. निमित्त मापाशी बसविलो आहे मी तो काही नव्हे स्वामी सत्ता. निमित्त मापाशी बसविलो आहे मी तो काही नव्हे स्वामी सत्ता. तुका म्हणे आहे पाईकची खरा वागवितो मुद्रा नामाची. तुका म्हणे आहे पाईकची खरा विनवितो मुद्रा नामाची. करीतो कवित्व म्हणाल ते हे कोणी. नव्हे माझी वाणी पदरीची. तुकाराम महाराज आपल्या कविताबद्दल लोकांना उद्देशून असे म्हणतात की कविता करीत आहे असे कोणी म्हणाल तर ही माझ्या पदरची वाणी नाही. ही सर्व कविता म्हणजे माझ्या युक्तीचा प्रकार नाही. मला विश्वंभर बोलवतो म्हणून मी बोलतो. मी तर पामर आहे, मला अर्थभेद काय कळणार? गोविंद जसे वदवितो तसे मी बोलतो. कवितेचे माप घालण्यास निमित्तमात्र म्हणून मला बसवले आहे. येथे मी म्हणून काही नाही. सारी काही त्या स्वामीची सत्ता आहे. मी खरोखर भगवंताचा पाईक आहे. मी त्याच्याच नावाने चिन्ह वागवीत आहे. अर्थ सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सहाशे बेचाळीस. आम्ही गावे तुम्ही कोणी काही न म्हणावे. आम्ही गावे तुम्ही कोणी काही न म्हणावे. ऐसे तव आम्हा सांगितले नाही देवे. ऐसे तव आम्हा सांगितले नाही देवे. म्हणा राम राम टाळी वाजवा हाते. नाचा डोला प्रेम आपुलिया स्वहिते.
म्हणा राम राम टाळी वाजवा हाते नाचा डोला प्रेमे आपुलिया सहिते. सहज घडे तया आळस करणे ते काही. अग्नीचे भातुके हात पाळिता का पायी. सहज घडे तया आळस करणे ते काही. अग्नीचे भातुके हात पाळिता पायी. येथे नाही लाज भक्तिभाव लौकिक हासे तया घडे ब्रह्महत्या पातक. येथे नाही लाज भक्तिभाव लौकिक हासे तया घडे ब्रह्महत्या पातक. जया जैसा भाव निरूपण करावा येथे नाही चाड तालवितालया देवा. जया जैसा भाव निरूपण करावा येथे नाही चाड तालवितालया देवा. सदैव ज्या कथा काळी घडे श्रवण तुका म्हणे एर जन्मा आले ते पाषाण. सदैव ज्या कथा काळी घडे श्रवण तुका म्हणे एर जन्मा आले ते पाषाण. आम्ही गावे तुम्ही कोणी काही न म्हणावे ऐसे तव आम्हा सांगितले नाही दे. अर्थ लोकांना उद्देशून महाराज म्हणतात, देवाचे नाव हे आम्हीच गावे आणि तुम्ही कोणी श्रोत्यांनी ते म्हणू नये अशी काही देवाने आम्हाला आज्ञा केलेली नाही. म्हणून तुम्ही पण रामराम म्हणा, हाताने टाळी वाजवा व त्या प्रेमात स्वहित करण्याकरता आनंदाने नाचा डोला. जी गोष्ट सहज होत नाही ती करण्यात आळस काय म्हणून करावा. हात पाय हे शेवटी आपण मेल्यावर अग्नीचाच खाऊ आहेत, भक्ष्य आहेत. तेव्हा हरिभजन करायला सोडून या हातापायाने घर्षण का करता? भक्तिभावाच्या बाबतीत लाज आणि लोक काय म्हणतील याचा विचार करायचा नसतो. येथे जो कोणी हसेल त्याला ब्रह्महत्येचे पातक लागेल. जसा भाव ज्याच्यामध्ये असेल त्याप्रमाणे त्याने प्रतिपादन करावे. गावे, भजन करावे. देवाला तुमच्या गाण्यात ताल बरोबर आहे की नाही याची काळजी नसते. त्याला कथेच्या वेळी कथाश्रवण घडते तो खरा दैव दैववान आहे. बाकीचे नुसते दगड जन्माला आलेले असतात. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.